बाजीराव पेशवे, नानासाहेब पेशवे, माधवराव पेशवे. इतिहासात आजवर अनेक पेशवे होऊन गेले, ज्यांनी जीवाचं रान करून महाराजांनंतर स्वराज्य जपलं. शनिवार वाड्यासारखी समृद्ध वास्तू त्यांनी बांधली. पण आज पेशवा म्हटलं की फक्त बाजीराव आणि मस्तानीपर्यंतच आपण मर्यादित राहतो. पण आज त्यांचे वंशज काय करतात हे आपल्याला माहिती सुद्धा नाही. आज बघूया इतिहासांच्या पानांमधून पेशव्यांचे वंशज काय करतात. नमस्कार, मी पल्लवी आणि प्राईम संवादवरती तुमचं स्वागत. प्रभात रोडवरती अनेक बंगले आहेत. त्यात एक बंगला आहे. बंगल्याचं नाव आहे रघुनाथ आणि इथे राहतात दिल्लीच्या तख्तालाही धडकी भरवलेल्या आणि मराठी साम्राज्याचे झेंडे अटके पार गाडणाऱ्या पराक्रमी पेशव्यांचे वंशज डॉक्टर विनायकराव पेशवा, त्यांच्या पत्नी जयमंगलाराजे, मुलगा पुष्कर, सून आरती आणि रिया व सना या नाती. असं पेशवा कुटुंब इथे राहतं. ही आहे पेशवा घराण्याची 10वी पिढी. 74 वर्षांचे विनायकराव भूगर्भशास्त्रज्ञ आहेत आणि याच विषयाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी पुणे विद्यापीठामध्ये 33 वर्ष नोकरी केली. पुष्कर यांचं वय 38 आहे आणि आर्किटेक्ट म्हणून ते एका कंपनीत काम करतात. पुष्कर यांना दोन बहिणी सुद्धा आहेत, एक अदिती अत्रे आणि दुसरी सुपर्णा देव. रघुनाथ बंगल्याच्या प्रवेशद्वारावरती एक संगमरवरी दगडात कोरलेली पाटी आहे. पाटीवरची अक्षर आहेत डॉक्टर V. V. Peshwa. ही नावं वाचली की नकळत अंगावरती शहारा येतो. यांच्याकडे पिढीजात मालमत्ता, जमीन जुमला, सोनं नाणं असं काही नाही. हा बंगला बघून हीच पेशव्यांचे वंशज आहेत अशी कल्पनाही कोणाला येत नाही. पेशवा घराण्यातील दोन कुटुंब पुण्यात राहतात. दुसरं कुटुंब म्हणजे डॉक्टर विनायकराव पेशवे, त्यांचे ज्येष्ठ बंधू कृष्णराव पेशवे. रत्नपारखी म्हणून त्यांची ख्याती होती. त्याच निमित्त त्यांनी भारतभर प्रवास सुद्धा केला होता. त्यांच्या पत्नी उषा राजे, मुलगा महेंद्र, सून सुचिता आणि नात पूजा हे देखील प्रभात रस्त्यावरतीच राहतात. महेंद्र यांचा फॅब्रिकेशनचा व्यवसाय आहे आणि कृष्णराव यांना एक मुलगी मोहिनी करकरे सुद्धा आहे. अदिती आणि मोहिनी यांचा सासर देखील पुण्यातलंच आहे. सुपर्णाचं सासर दिल्लीतलं आहे. ही सगळी मंडळी आहेत पेशवा घराण्यामधली. अमृतराव पेशवे यांचे वंशज हे आहेत. सुरुवातीपासूनच पेशवे पुण्यात राहत असले तरी त्यांच्या काही पिढ्या पुण्यात नव्हत्या. पेशव्यांकडे वंशपरंपरागत असलेली पिढीजात मालमत्ता, जमीन जुमला, सोनं नाणं असं काहीही आलं नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे इंग्रजांना पेशव्यांवरती असलेला राग. त्यांनी पेशव्यांच्या अनेक मालमत्ता ताब्यात घेऊन पेशव्यांच्या वंशजांकडे काहीही राहणार नाही याची पूर्ण काळजी घेतली होती. सन 1800च्या आसपास अमृतराव पेशवे हे वाराणसीमध्ये गेले आणि पुढील काही पिढ्या ते तिकडेच राहिले. पण गेल्या काही 2-3 पिढ्यांच्या आधीच पेशवे मंडळी तिकडून वापस पुण्यात आली. पेशव्यांचा वारसा सांगता येईल असं या पेशव्यांकडे काय आहे तर दोन गोष्टी. एक म्हणजे त्यांचं आडनाव आणि दुसरी म्हणजे मंदिरं. अर्थात ही मंदिरं पुण्यात व Maharashtra त सध्या नाही. वाराणसीमधील गणेश घाटावरती असलेल्या गणपतीचं मंदिर तसंच वाराणसीतल्या राजघाटावरचं अन्नछत्र या पेशव्यांना परंपरागत मिळालेल्या दोन देणग्या आहेत. त्यातलं अन्नछत्र आज अस्तित्वात नाही, पण त्या घाटावरचं अन्नपूर्णेचं व शंकराचं अशी काही जुनी मंदिर आहेत. गणेश घाटावरच्या गणपती मंदिराची मात्र पूर्ण व्यवस्था अजूनही पुण्यातील पेशवे घराण्याकडेच आहे. त्यासाठी पुण्यातील दोन्ही पेशवा कुटुंबियांनी मिळून एक ट्रस्ट सुद्धा स्थापन केली.
त्याच्याच माध्यमातून मंदिराची व्यवस्था पाहिली जाते. अतिशय चांगल्या स्थितीत मंदिरं राखली गेली. तिथे नियुक्त केलेले व्यवस्थापक, कर्मचारी वगैरे या मंदिराची दैनंदिन व्यवस्था बघतात. आता हे मंदिर या पेशव्या घराण्याकडे चालत आलेला सध्याचा एकमेव वारसा आहे. पेशवे म्हणून जगताना या मंडळींना काय अनुभव येत असतील याची उत्सुकता खूप जणांना असते. या बाबतीत जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले की अनुभव आम्हाला दोन्ही प्रकारचे मिळतात. डॉक्टर विनायकराव, महेंद्र, पुष्कर यांच्या गाठीशी असे खूप अनुभव आहेत. एक मोठा वर्ग असा आहे की मुख्यतः म्हणजे नवीन पिढी. या पिढीला पेशवे हे प्रकरणच माहिती नाही. त्यामुळे इतर अनेक आडनावांप्रमाणेच पेशवा हे एक आडनाव असावं अशी त्यांची साधारण धारणा असते. पण त्याचबरोबर ज्यांना पेशव्यांचा इतिहास माहिती आहे, ज्यांना थोरल्या बाजीरावांचे असाधारण कर्तृत्व माहिती आहे, त्यांच्याकडून मात्र खूप वेगळाच अनुभव येतो. अशी मंडळी पेशवा कुटुंबांविषयी आजही खूप आदर व्यक्त करतात, मनापासून आस्था दाखवतात. हे आडनाव ऐकलं तरी लोकांकडून कृतज्ञतेची भावना व्यक्त केली जाते. पेशवा घराण्यातील वंशज म्हणून आजच्या पिढीकडेही कौतुकाने बघितलं जातं. इतर अनेक संस्थाने, राजवाडे यांच्या पुढील पिढ्यांसमोर पूर्वजांकडून आलेली आणि गावोगावी पसरलेली विविध प्रकारची मालमत्ता, जमीन जुमले जपण्याचा आणि त्यांचं देखभाल करण्याचा प्रश्न वर्तमान काळात निर्माण होतोय. हे ओझं पेशव्याच्या घराण्यावरती नाहीये, नव्या पिढ्यांवरती तर अजिबातच नाही. कर्तृत्वानं मिळवायचं आणि ते राखायचं, तेच वाढवायचं हीच या घराण्याची असलेली जबाबदारी. अशा घराण्यांमधील वंशजांवरती दुसरी महत्वाची जबाबदारी असते ती म्हणजे आपल्या दिग्गज पूर्वजांचं नाव कायम राखण्याची. या दोन्ही कुटुंबातील पेशव्यांच्या वंशजांनी ही जबाबदारी चोखपणे बजावल्याचं दिसतंय. महेंद्र आणि पुष्कर यांनी सांगितलं की shaniwarwada असो किंवा पेशव्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारं अन्य कोणतंही ठिकाण असो, अशा ठिकाणी गेलं की नकळत ऊर अभिमानाने भरून येतो. आपल्या पूर्वजांचा त्यांना सार्थ अभिमान वाटतो. या अभिमानातूनच या मंडळींनी अनेक उपक्रम सुरू केले. बाजीराव पेशव्यांची जयंती व पुण्यतिथी कार्यक्रम, पेशवा घराण्यातील इतरही पराक्रमी वीरांचे कार्यक्रम आयोजित करून स्मरण करून ऐतिहासिक वास्तूंना भेटी देण्याचं, सहलींचं आयोजन आदी अनेक उपक्रम करून ही मंडळी पेशव्यांचा इतिहास नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. व्याख्यानांचंही आयोजन केलं जातं. याच भावनेतून 10 वर्षांपूर्वी मराठी राज्य स्मृती प्रतिष्ठान या संस्थेची स्थापना सुद्धा त्यांच्याकडून करण्यात आली. या संस्थेच्या माध्यमातून अनेक कार्यक्रमांचं आयोजन पुण्यात होत असतं. मुत्सद्दी, युद्धनीती निपुण आणि अपराजित योद्धे श्रीमंत थोरले बाजीराव यांच्यावरती टपाल तिकीट निघावं यासाठी बाजीराव पेशवे प्रेमींनी आणि पेशवा यांच्या नव्या पिढीनं अथक प्रयत्न केले. या प्रयत्नांना यश आलं आणि प्रत्यक्ष तिकीट प्रकाशनाचा कार्यक्रम ज्या दिवशी झाला तो दिवस पेशव्यांच्या नव्या पिढीसाठी मैलाचा दगड ठरला. ही सर्व माहिती ही माहिती सेवा ग्रुप अनिल पाटील यांच्या लेखातून घेण्यात आली आहे. तुम्हाला अजून अशाच Maharashtra ला लाभलेल्या ऐतिहासिक घराण्याबद्दल माहिती ऐकायला आवडेल का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.